आवाज ऐकू शकता, ही आपल्यासाठी वॉर्निंग आहे की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे.
काय ॲक्टिव्हपणा काढला बंटी दादा.
आता मित्रांनो, आज आपण कंकाळबाई पेट्रोल पंपाच्या पाठीमागे आलोय. इथे एक saap निघालाय. बंटी भाऊ शर्मा यांचं घर आहे. रात्रीचे दहा वाजलेत आणि इथे बघू शकता एक थंड पाणी ठेवलेलं आहे प्यायचं. आणि विटा पण थंड असल्यामुळं वातावरण गरम होतंय, त्यामुळे इथे एक saap बसला विटांमध्ये थंड जागेत. बघू शकता, इंडियन स्पेक्टिकल cobra, भारतीय naag, विषारी saap कशा प्रकारे बसला बघू शकता तुम्ही जागा करून.
काय
फुल ब्लॅक कलरमध्ये भारतीय naag.
थांब रे तू मटकन
मटका बघू शकता मित्रांनो, कशी वॉर्निंग देतो.
कोणा नाही काढला
या तोंड इथंच येईल,
तिकडं तर बाहेर घेऊ आपण.
बाहेरच घ्यायचं त्याला.
इकडं तोंड खाली त्याचं.
मागे लावा, रब करून घ्या व्हिडिओ.
व्हिडिओ चालूच आहे.
बघू शकता मित्रांनो, फणा काढून आपल्याला वॉर्निंग देतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे, विषारी saap. कशा प्रकारे आवाज काढतो बघू शकता. फुल ब्लॅक कलरमध्ये. सध्या ऊन जास्त तापत आहे, गरम वातावरण आहे, त्यामुळे saap असे थंड जागेत येऊन बसतायत.
इतू तो saap
आवाज ऐकू शकता, ही आपल्यासाठी वॉर्निंग आहे की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे.
काय ॲक्टिव्हपणा काढला बंटी दादा.
आता रात्रीच्या टायमाला हे विषारी saap ॲक्टिव्ह होतात. बघू शकता किती सुंदर फणा आहे आणि दोन डॉट. थंड जागा असल्यामुळे या ठिकाणी बसलेला आहे. सोडून देतो, मागवा ना, सोडतो,
हम्म, सोड ना बाहेर, बाहेर सोड ना, बाहेर घे.
इथं सोडतो ना, बसलेला आहे ते. किती मोठं स्टँड होतं बघू शकता. आणि घाबरला घाबरलाय त्यामुळे हा परत नळ्यात जातोय आणि लपण्याचा प्रयत्न करतोय.
घ्या सर त्याला बाहेर घ्या.
तिकडे तोंड काढलं ना त्याने.
आंख बन के तुझे देखती.
बाहेर आणतो त्याला एक मिनिट. सोड. बापा, बाहेर आणतो, थांबा जरा.
चला तिकडे तिकडे जाऊ. मित्रांनो बघू शकता रात्रीचे दहा वाजलेत आणि रात्रीच्या टायमाला असे विषारी saap निघू शकतात आपल्या घराच्या आसपासला. अडचण ठेवायची नाही, अडचण ठेवल्यावर saap येणारच. पूर्ण ब्लॅक कलरमध्ये भारतीय naag विषारी saap, जो चिडल्यानंतर फणा काढून आपल्याला वॉर्निंग देतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे.
हा.
हम्म करून घेऊयात रेस्क्यू आपण.
हाव. आंख बन के तुझे देखती हूँ.
वाटतं तर आवाज बी हे थांबा, तोंड घेतलं तिकडे.
काय विषय नाही.
झालाय मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. सोडून देऊयात लवकरच नैसर्गिक आदिवासात. हा एक विषारी saap, भारतीय naag. नशीब त्यांचं लक्ष गेलं म्हणून काही घडलं नाही.
ती cobra आहे का ना?
cobra म्हणजेच naag. हम्म.
ते काय झालंय माहिती आहे का? ते पाणी आणलं मी नेमकंच पिलं आणि मग मी असं पाहिलं मोबाईल ना, म्हटलं असली नागे ते कवाडच लावून घेतलं.
हा, म्हणजे लक्ष तुमचंच गेलं का?
याचं लक्ष गेलं, यानं मला सांगितलं.
तर या बाळांनी saap बघितला होता. क्या नाम है आपका? यथार्थ. इन्होंने saap देखा था.
नहीं, पीछे था काकी के यहाँ पे, हम लोग पीछे था.
हम्म.
फोटो निकाले.